हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबीची अगदी चटपटीत आणि झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे. आता कोबी आपण नेहमीच करतो, खूप वेगवेगळ्या पद्धतीने कोबी केला जातो. बऱ्याचदा आपण मुगाची डाळ घालून करतो किंवा हरभऱ्याची डाळ घालून करतो किंवा काही जण तर शेंगदाण्याचा कूट घालून देखील कोबी करतात किंवा कसलीच डाळ न घालता किंवा शेंगदाण्याचा कूट न घालता सुद्धा प्लेन कोबी केली जाते. बऱ्याच पद्धतीने आपण कोबीची भाजी करत असतो. तर चला त्यातलीच एक पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. टिफिनसाठी उत्तम आहे खरंच. का उत्तम आहे ते सुद्धा पुढे सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या, नंतर विसरून जाता, त्यामुळे एक लाईक आधीच करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. इथे बघा कोबी छान उभा पातळ कट करून घेतलेला आहे मी. आपण लगेचच फोडणी करून घेणार आहोत. अगदी झटपट रेसिपी, त्यामुळे जास्त वेळ नाही घालवणार आज. तर बघा कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये जवळपास 1.5 पळी इतपत तेल घातलं होतं. तेलामध्ये जिरं आणि मोहरी घातली. जिरं मोहरी छान तडतडून दिली. त्यानंतरनं यामध्ये कुटून घेतलेला लसूण घातलाय, म्हणजेच लसूण ठेचायचा, त्यानंतरनं त्याचे बारीक तुकडे करायचे आणि तो लसूण यामध्ये आपण घालून घेतला. त्यानंतरनं मिरचीसुद्धा कट करून घेतलेली आहे. आता मिरची आणि लसूण तेलावरती छान परतवून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरची आणि लसूण मिक्सरला फिरवून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तशा पद्धतीने जर भाजी केली ना तर ती अजून जास्त छान लागते. पण आपण सकाळच्या घाईत करतोय, एवढा वेळ नसतो मिक्सरला एवढ्या बारीक सारीक गोष्टी फिरवायला, तर मग पटकन ठेचून कट केला तरी होतं. हिंग घातलंय. त्यानंतरनं एक टोमॅटो घालायचा आहे आपल्याला यामध्ये. बघा चौकोनी फोडींमध्ये टोमॅटो कट करून घेतलेला आहे मी. आता हा टोमॅटोसुद्धा तेलावरती छान परतवून घ्यायचा. कोबीच्या भाजीसाठी तेल थोडं जास्तीचं घालायचं, म्हणजे मग ती खायला छान लागते. बऱ्याच जणांना कोबी आवडत नाही, थोडी चटपटीत केली की मग ती खावीशीसुद्धा वाटते. खूप कोरडी कोरडी असेल तर ती खाल्ली जात नाही. बघा टोमॅटो आपण मऊसूद असा शिजवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये हळद घातली आहे मी आणि आता हा कोबी घालून घेऊया. खूप जास्तीचा फापड पसारा करायचा नाही आहे भाजीमध्ये, अगदी सिंपल भाजी करायची, अशी सोपी करायची, म्हणजे मग ती खायलासुद्धा छान लागते. आता बघा मी म्हटलं ना तुम्हाला आपल्याला घाईच्या वेळेत करायची, तर कोबी कट करून आणि ही फोडणी देईपर्यंत डाळ आरामात 5-1 मिनिटामध्ये भिजली जाते. त्यामुळे आपल्याला मुगाची डाळ इथे वापरायची आहे. मुगाची डाळ घातली, मीठ घातलं, आता हे मिक्स करून घेऊया. जर तुम्ही हरभऱ्याची डाळ म्हटलं की मला नाही हरभऱ्याचीच डाळ घालायची, तर तुम्हाला रात्रीचीच ती भिजत घालावी लागेल, कारण की हरभऱ्याची डाळ काही एखाद्या तासामध्ये वगैरे भिजत नाही शक्यतो. त्यामुळे हरभऱ्याची डाळ शिजायलासुद्धा वेळ लागतो मुळात भिजली तरी. आणि टिफिनसाठी मग ती भाजी मला तरी वाटत नाही की उत्तम असेल.
हरभऱ्याच्या डाळीपेक्षा मुगाची डाळ कशी पटकन शिजते आणि भिजते सुद्धा लवकर, त्यामुळे ती उत्तम आहे. तर बघा, डाळ घालून घेतल्यानंतर ना हे सगळं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आत्ताच भाजी छान दिसते ना, पण आपल्याला अजून एक शेवटचा जिन्नस घालायचा आहे, ज्यामुळे भाजी अजून जास्त छान दिसणार आहे. पण त्यापूर्वी आपण झाकण ठेवूया आणि छान अशी वाफ काढून घेऊया. बघा, मध्ये मी दोनदा झाकण काढून भाजी हलवून घेतली होती, कारण या भाजीमध्ये आपण अजिबातच पाण्याचा वापर करत नाही. त्याचबरोबर मी कोबी धुवून सुद्धा घेत नाही, कारण कोबी धुण्याची काही गरज पडत नाही. आतपर्यंत काही धूळ माती काही सुद्धा जात नाही कोबीच्या गड्ड्यामध्ये. वरचं जे पान असतं ते सुरुवातीला आपण काढून टाकलेलं असतं आणि कोबीची भाजी चिरल्यानंतर धुतली तर सगळे जीवनसत्व निघून जातात, त्यामुळे ही भाजी धुतली नाही आहे, वाफेवरच शिजवायची आहे. एकदा दोनदा झाकण काढून अगदी 4-1 मिनिटांमध्ये भाजी आरामात शिजली जाते. वरतून भरपूर कोथिंबीर घाला आणि ही भाजी तयार आहे. कोबीची भाजी खूप ओव्हरकुक करू नका, नाहीतर ती खायला चांगली लागणार नाही. एक 90 ते 95% कोबी आपल्याला शिजवायचा आहे. तर चला, माझी आजची रेसिपी कशी वाटली पटकनी कमेंट करून सांगा. लाईक केलं नसेल लाईक करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया, बाय.